नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
जय शिवराय. आज या ठिकाणी प्रथमतः आमची महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आमचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये प्रचार यंत्रणा असणे त्याचे नियोजन करण्यात आलं. नियोजन करत असताना तुम्हीही पाहिलं असेल, आज आमच्याकडे लोकप्रतिनिधी नसताना सुद्धा आज साहेबांनी जो आम्हाला स्वच्छ आणि सुंदर चेहरा दिलाय, त्या चेहऱ्याकडे बघून आज तालुक्यातलं वातावरण तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येकाला हा आमचा उमेदवार आपला आपलासा वाटतो. तालुक्यातल्या आज जनतेमध्ये संभ्रम आहे. माझ्यासारखाही तालुक्यातील जनताही संभ्रमित आहे की ज्यांच्या मुलाला गेल्या वेळेस बारणेंनी पाडलं त्यांच्याच मुलाचा तुम्ही प्रचार करणार का, त्यांना तुम्ही निवडून आणणार का, अशी तालुक्यातील जनता सुद्धा संभ्रमित आहे. त्याचप्रमाणे ज्या तालुक्यातील जनतेने आज महाराष्ट्र राज्याचे मंत्री दिले, जर आमदार तुम राष्ट्रवादीचा असेल, खासदार जर शिवसेनेचा आज तुम्ही बारणेंना दिला असेल, तर तुमचा एवढा मोठा जो पक्ष आहे, ताक ताकदीचा जो पक्ष होता मावळामध्ये बीजेपी, त्या पक्षाचं येणाऱ्या काळामध्ये काय अवस्था असेल याचाही तालुक्यातील जनता संभ्रमित आहे. मी आज या ठिकाणाहून एवढंच सांगतो की आज तुम्ही काल पाहिले असेल की विचारतात की वाघेरे कुठे, वाघेरे कुठे जर विचारायचं असेल तर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला विचारा, ते सांगतात की वाघेरे आमच्या मनामध्ये आणि ते आम्ही बोट वोटिंगच्या रूपात दाखवून देऊ की वाघेरे कुठे. आज तुम्हाला जे दहा वर्षात जमलं नाही ते आमच्या ह्या उमेदवारांनी एक महिन्यामध्ये करून दाखवले. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रत्येकाला विचारात घेऊन, प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्यांनी आज तालुक्यातील जनतेला असेल, मावळ विधानसभा असेल, लोकसभा असेल, पूर्ण जनतेला आज त्यांनी मनामध्ये त्यांचं स्थान निर्माण केलेलं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की दहा वर्ष तुम्ही जशी संधी दिली त्यापेक्षा यावेळेस या माणसाला संधी देऊन बघा, नक्कीच संधीचं सोनं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.